Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
सत्यशोधक शेतकरी सभेचा लढेंगे लढेंगे जीतेंगे. जमीन आमची हक्काची, जमीन आमची हक्काची. आदिवासीच्या आरक्षणात कोणालाही घुसू देणार नाही. आदिवासी
नंदुरबार जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्त पिकांची पंचनामे प्रक्रिया सुरू, तहसीलदारांचा आदेश, शेतकरी सभेच्या मागण्या मान्य. तातडीने पंचनामे, पंचवीस टक्के पीक हानीचे संकट, प्रशासन हल्ले, नुकसान पंचनामे सुरू करण्याचे निर्देश. नंदुरबार तालुक्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या मोठ्या प्रमाणातील पीक नुकसानीच्या पार्श्वभूमीवर पंचनामे तातडीने सुरू करण्याचे आदेश तहसीलदार प्रदीप पवार यांनी दिले. सत्यशोधक शेतकरी सभेच्या शिष्टमंडळाने तहसील कार्यालयात आज अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन पंचनामे सुरू करण्याची मागणी केली. तहसीलदारांनी कृषी विभागास उद्यापासून पंचनामे सुरू करण्याचे निर्देश दिले. बैठकीस कृषी अधिकारी, बीडीओ, बांधकाम विभाग, मेडा अधिकारी, वीज वितरण अधिकारी, वन विभाग, आदिवासी विकास विभाग यासह संबंधित सर्व अधिकारी उपस्थित होते. सलग पावसामुळे शेतकऱ्यांचे अंदाजे पंच्याऐंशी ते नव्वद टक्के पिकांचे नुकसान झाले. उर्वरित दहा ते पंधरा टक्के उत्पादनही गेल्या दोन दिवसातील पावसामुळे पूर्णतः नष्ट झाल्याचे शिष्टमंडळाने निदर्शनास आणून दिले. त्यामुळे शेतकरी मानसिक तणावात असून तातडीने शासन मदत देण्याची मागणी करण्यात आली. शेतकरी सभेने मांडलेल्या प्रमुख मागण्या: संपूर्ण नंदुरबार जिल्हा दुष्काळग्रस्त घोषित करून हेक्टरी पन्नास हजार मदत द्यावी, सर्व शेतकऱ्यांनी कर्जमाफी करावी, वनहक्क दावे असलेल्या आदिवासींची तातडीने स्थळ पाहणी, जीपीएस मोजणी करावी, सतरा पेसा सवर्णगण कर्मचाऱ्यांना कायम नोकरी, कुसुम सोलर, पीएम किसान व मागेल त्याला सोलर योजनेत वनहक्क दावेदारांचा समावेश, शबरी घरकुल योजनेतील अपात्र लाभार्थ्यांचा प्रश्न मार्गी, बिरसा मुंडा योजना मंजूर विहिरीच्या अनुदानाची तात्काळ पूर्तता करणे, आदिवासी जमिनीवरील बेकायदेशीर कंपन्यांवर कारवाई, भाडे करार रद्द, पेसा कायदा अंमलबजावणी, वनहक्क दावेदारांना तातडीने फार्मर आयडी. एकूण त्रेपन्न मागण्यांवर चर्चा झाली असून प्रशासनाने पुढील मागण्या लेखी मान्य केल्या. पुढील दहा दिवसात प्रत्यक्ष अंमलबजावणी न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा शेतकरी सभेने दिला. यावेळी कॉम्रेड आर टी गावित, करणसिंग कोकणी, लीलाताई वळवी, जबानाताई ठाकरे, विक्रम गावित, मोहनर वळवी, रामदास गावित, शेल्या गावित, दिवाणजी नाईक, उत्तम गावित, रवी गावित, गोपजी गावित, देवसिंग गावित, चिंतामण पाडवी, रविदास वळवी, साईद कुरेशी, काशीनाथ कोकणी, बकाराम वळवी, लालसिंग वसावे, अर्जुन वळवी, बांबूराम ठाकरे, किशोर वळवी यांच्यासह शेतकरी सभेचे सुमारे शंभर कार्यकर्ते उपस्थित होते.
सत्यशोधक शेतकरी सभा, सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेच्या वतीने गेल्या एकोणतीस तारखेला नंदुरबार या ठिकाणी मोर्चा काढण्यात येणार होता, परंतु एकशे चौवेचाळीस कलमचं आणि ज्या नंदुरबारमध्ये जी घटना घडली त्या अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेबांनी विनंती केली होती की मोर्चा रद्द करून अ, शिष्टमंडळ आपण चर्चा करू. त्यानुसार आज माननीय तहसीलदार साहेब, बी डी ओ आणि त्याच्यानंतर कृषी अधिकारी, वीज वितरण अधिकारी, मेडाचे अधिकारी, बांधकाम विभागचे अधिकारी आणि वन खात्याचे अधिकारी संबंधित सर्व अधिकाऱ्यांची आज चर्चा झाली. या चर्चेदरम्यान नंदुरबार जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचे सोयाबीन असेल, मका असेल, भात असेल या पिकांचं नुकसान झालेलं आहे आणि जे काही पन्नास दहा पंधरा टक्के ज्या काही मका आला असेल, भात आला असेल, त्या आता जो पाऊस पडतोय त्या पावसामध्ये ते पीक सुद्धा वाया गेलेलं आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट शेतकऱ्यांना नुकसान भर भरपाई ही देण्यात यावी आणि आमची मागणी की सरसकट शेतकऱ्यांना पन्नास हजार हेक्टरी या पद पद्धतीने मदत देण्यात यावी. याबाबत चर्चा करण्यात आली. तहसीलदार साहेबांनी लगेच पत्र केलेले आहे. नंदुरबार जिल्हा नवापूर तालु आपले या नंदुरबार तालुक्यामध्ये लगेच उद्यापासून पंचनामे करण्यास सुरुवात होणार आहे. तसंच आदिवासी वन हक्क कायद्याची अंमलबजावणी हे दोन हजार तेवीसमध्ये नंदुरबार ते नंदुरबार या ठिकाणी आपलं न नवापूर ते नंदुरबार ते मुंबई पाईप बिडार महामोर्चा करण्यात आला होता. या मोर्चामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे लेखी आश्वासन दिलं होतं त्या लेखी आश्वासनाची अंमलबजावणी ही होत नव्हते, त्या बाबतीत चर्चा करण्यात आली. त्याच्यात सुद्धा जी पी एस मोजणी असेल, तळ पाणी असेल हे करण्यात येणार येणार आहे. त्याच्यानंतर आदिवासी वन हक्क दावेदारांच्या जे काही बिरसा मुंडा योजनेअंतर्गत विहिरी मंजूर आहेत त्यांचे काम झालेलं आहे, बांधकाम सुद्धा झालेलं आहे, परंतु त्यांचे बिल अनुदान हे पाच सहा महिन्याहून सुद्धा शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. त्या.